मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करण्यात आला असून राज्यातील नवीन सरकारचा हा पहिला अर्थसंकल्प असल्याने या अर्थसंकल्पात अनेक लोकउपयोगी घोषणा करण्यात आल्या असून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणारी ऐतिहासिक घोषणा आज झाली. अर्थमंत्री अजित पवार यांनी तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून साजरा केला जाईल अशी घोषणा केली. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांनी ही माहिती दिली. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र म्हटले की मराठी आणि मराठी म्हटले की मान सन्मान. पण आजवर मराठी भाषेला अभिजात भाषा मानले जात नव्हते. मात्र मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आता येथून पुढे तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून साजरा होणार अशी घोषणा अर्थमंत्री अजितदादा यांनी आज विधानसभेत केली आहे. यापुढे दरवर्षी तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा सन्मान दिन, तर तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात येईल. मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर येथे अभिजात मराठी भाषेच्या संशोधन व अध्ययनासाठी उच्च दर्जाचे संशोधन केंद्र तसेच अनुवाद अकादमी स्थापित करण्यात येणार आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून अभिजात मराठी भाषाविषयक उपक्रम राबवण्यात येणार. मराठी भाषेच्या संशोधनातील उल्लेखनीय कामगिरीसाठी पुरस्कार सुरू करण्यात येणार आहेत, अशीही माहिती यावेळी अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली. दोन हजार पंचवीस मांडताना ते बोलले होते. ते पुढे म्हणाले, महाराष्ट्रात आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानत आहोत. त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळवून दिला आहे, असे अजितदादा यावेळी. भाव फुलांना पायी उधळून आयुष्याचा कापूर जाळून तुझे सारखे करीन पूजन, गीत तुझे मी आई गाईन शब्दोशब्दी अमृत ओतून, अशा शब्दात अर्थमंत्री अजित पवार यांनी मराठी भाषेचा गौरव करीत मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून दिल्याबद्दल पंतप्रधानांचे आभार मानले. आपल्या माय मराठीस केंद्रीय मंत्रिमंडळाच्या दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल राज्यातील जनतेच्या आणि जगभरातील मराठी भाषिकांच्या वतीने मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी महोदयांचे मनपूर्वक आभार मानतो, असेही अजित पवार यावेळी म्हणाले. तर दुसरीकडे सर्वांसाठी घरे ही उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती देखील यावेळी अजित पवार यांनी दिली. राज्यात प्रधानमंत्री आवास योजना, पीएम जनमन या केंद्र पुरस्कृत तर रमाई आवास, शबरी आवास, आदिम आवास, पारधी आवास, अटल बांधकाम, कामगार वसाहत, यशवंतराव चव्हाण मुक्त आवास, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास, मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद दिघे घरकुल या योजना राबविण्यात येत आहे. त्या अंतर्गत आतापर्यंत एकूण चव्वेचाळीस लाख सात हजार घरकुल मंजूर करण्यात आली असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली. तसेच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन या अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता वीस लाख घरकुलांच्या उद्दिष्टांपैकी सुमारे अठरा लाख अडोतीस हजार घरकुलांना मंजुरी दिली असून चौदा लाख एकाहत्तर हजार लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्यासाठी दोन हजार दोनशे कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत.
ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. लोकप्रतिनिधी आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य शासनाकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. या सर्व घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जेचा संच बसवण्यात येणार आहे, असं देखील अजित पवार म्हणाले. या आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Inside Story मराठी. नमस्कार.